अकिवाट दुर्घटनास्थळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने यांची भेट. अकिवाट येथे दुर्घटनास्थळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट देऊन दुर्घटनेमध्ये मयत झालेले आहेत त्यांना शासनाकडून मदत देणार असल्याचं जाहीर केलं.
अकिवाट तालुका शिरोळ येथे शुक्रवारी 2 ऑगस्ट रोजी सकाळी येथील माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांच्यासह गावातील काही प्रतिष्ठित नागरिक येथील नळ पाणीपुरवठा योजनेचे पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी येथील बस्तवाड रोडकडे ट्रॅक्टर ट्रॉलीमधून 8 जण जात असताना स्मशानभूमीच्या समोर असणाऱ्या पुलावर ट्रॅक्टर ट्रॉली सकाळी 9च्या सुमारास उलटल्यानं इक्बाल बैरागदारसह माजी सरपंच अण्णासाहेब हासुरे हे अद्याप पाण्यात बेपत्ता आहेत, तर सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील मयत झाले आहेत.
अकिवाट गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या महापुराच्यामुळं गावच्या पिण्याच्या पाण्याचा बंद होता, तो सुरू करण्यासाठी सरपंचाचे पती, माजी जिल्हा परिषद सदस्य अशी गावातील प्रमुख मंडळी ही पाणी चालू करण्यासाठी जात होती आणि जाताना ट्रॅक्टरचा त्यांनी आसरा घेतला आणि ट्रॅक्टर हा उलटला आणि हे लोक हे ट्रॅक्टरमधून उड्या मारल्या त्यांनी जीव वाचवण्यासाठी. त्यामध्ये एका सरपंचाच्या पतीचं नाव काय, सुहास पाटील यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यानंतर 4 आता आम्ही त्यातले लोक आता ग्रामीण रुग्णालय दत्तवाडमध्ये तिथं पाहून आलो त्याची प्रकृती. आणि 2 माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि माजी सरपंच अण्णासाहेब हासुरे हे दोघं अजून आपण आज परमेश्वर प्रार्थना करूया की ते सापडावेत. 7 बोटी NDRFच्या, NGOच्या आणि कर्नाटकच्या त्यांचा शोध घेत आहे. संध्याकाळपर्यंत मात्र शोध कार्यामध्ये तसे ते पट्टी जे पोहणारे होते झुडपाला कुठेतरी ते हात धरून झाडाला राहिले असतील तर ते निश्चितपणानं आपल्याला परत येतील असा विश्वास आहे. आता जे मयत झालेले आहेत सुहास पाटील यांना शासनाच्या वतीनं योग्य ती नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणाने देऊ. आणि जे आजारी आहेत त्यांना एकाला मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि एकाला आता CPR कोल्हापूरला आम्ही हलवणार आहोत. दोघांची सगळ्यांची तब्येत उत्तम आहे. आता परमेश्वर ड्युटी प्रार्थना करू की दोघेजण आपल्या सुखरूप परत यावेत.
5 जणांना वाचवण्यात यश आलं आहे अशी अधिकृत माहिती समोर आली आहे. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी दुर्घटनेची माहिती घेतली. याप्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दादेपाशा पटेल आदींनी दुर्घटनेची माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाणसह कृष्णात हेगांना, अकिवाट.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.